जातीमध्ये धर्मामध्ये मारामारी, जातीमध्ये धर्मामध्ये मारामारी, कुणी लावली देशामध्ये मारामारी. जातीमध्ये धर्मामध्ये मारामारी, कुणी लावली देशामध्ये मारामारी. आणि फक्त जरासा बांध कोरला शेतामध्ये, फक्त जरासा बांध कोरला शेतामध्ये, लगेच झाली नात्यामध्ये मारामारी, लगेच झाली नात्यामध्ये मारामारी. आणि पुन्हा भेटल्यानंतर थोडे अंतर ठेवू, पुन्हा भेटल्यानंतर थोडे अंतर ठेवू, झाली होती होटांमध्ये मारामारी. पुन्हा भेटल्यानंतर थोडे अंतर ठेवू, झाली होती होटांमध्ये मारामारी. आणि काय नेमके दिल्लीमध्ये भाषण झाले, काय नेमके दिल्लीमध्ये भाषण झाले, होते आहे गावामध्ये मारामारी. काय नेमके दिल्लीमध्ये भाषण झाले, होते आहे गावामध्ये मारामारी. आणि आखरी शेर की ती जाताना फक्त जराशी हसून जाते, ती जाताना फक्त जराशी हसून जाते, ती जाताना फक्त जराशी हसून जाते, नंतर होते वर्गामध्ये मारामारी.